आणि हे बघा पोळी कशी फुगतीये टम्म. वा मस्त, वा मस्त खरपूस झाली आहे ना. गणपतीचे दिवस आहेत, श्रावण महिना आहे, तर या दिवसांमध्ये तुम्हाला जर गोडासाठी काही अगदी पटकन होणारं करायचं तर हे करू शकता. आणि ही पोळी तुम्ही बघाल तर अशी आतपर्यंत गच्च भरलेली आहे, एकदम खरपूस आणि आतनं लुसलुशीत सारणाची सांज्याची पोळी तयार झाली. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आपला हा दुसरा नवीन चॅनल आहे Sarita's kitchen food and blogs. Subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सकाळची वेळ आहे आणि आज तर श्रावण महिना आहे, तर म्हटलं सांज्याच्या पोळ्या करूयात, कारण श्रावणामध्ये आपण वेगवेगळे गोडाचे पदार्थ करतो. खास करून काही ना काहीतरी चालूच असतं, कधी शुक्रवार, सोमवार, गुरुवार असे वेगवेगळे वार येतात आणि मग काहीतरी नैवेद्य लागतो. तर आज मी सांज्याच्या पोळ्या करणार आहे माझ्या पद्धतीने. करायला खूप सोपं आहे, अगदी चवीला पुरणपोळीच्या तोडीस तोडच असतात बरं का. तर एकदम सोपी रेसिपी, आमच्या घरची पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सांज्याची पोळी पुरणपोळीसारखीच असते, आतमध्ये मस्त असं रव्याचं सारण असतं. तर त्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे दीड कप. अगदी आपण पुरणपोळीला कशी कणिक मळतो ना तशीच मऊसूत कणिक याला पण मळून घ्यायची. दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, पाव चमचा. याला मिसळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला फक्त सरसरीत असं थोडंसं हलकं हलकं ओलावून घ्यायचं. असं मध्यम कन्सिस्टन्सीची होईल अशी कणिक ओलावून घेऊया. तर अशी मध्यम कणिक ओलावून घेतली आहे. याला थोडंसं तेल लावूया. कणिक तिंबली आहे, याच्यावर झाकून याला पंधरा वीस मिनिटं भिजून देऊ. तोपर्यंत असं हातबीत स्वच्छ करू आणि याच्या आतमध्ये आपण जो भरतो तो सांजा म्हणजेच शिरा तयार करूया. आता या सांज्यासाठी पहिल्यांदा गुळाचं पाणी करायचं आहे. आपण गुळातला सांजा करतोय, त्यासाठी आमचं नेहमीचं चहाचं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. तर एक वाटी गूळ घेतलाय, वाटीचंच प्रमाण सांगणार आहे जसं आपण घरी करतो तसं. एक वाटी गूळ घ्यायचा, त्यामध्ये घालायचं आहे त्याच वाटीने अडीच वाट्या पाणी. गॅस मोठा ठेवूयात आणि गूळ संपूर्ण विरघळून द्यायचा आहे आणि पाण्याला फक्त एक उकळ काढायची. आता इथं हे जे प्रमाण आपण घेतोय ना तो आपण रवा किती घेणार आहे त्याच्यावर आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेणार आहे, त्यासाठी अडीच वाट्या पाणी आणि एक वाटी गूळ. तर एक दोन मिनिटातच गूळ पूर्ण विरघळलेला आहे. मी सतत ढवळत होते आणि पाण्याला बघा उकळी पण आली आहे. गॅस बंद करूयात आणि याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊ. तर आता सांजेसाठी कढई गरम करायला ठेवली आहे. याला फार तूप नाही आहे, एक चार पाच चमचे तूप घालायचं. खूप तूप घातलं ना तर मग त्या सांज्यातनं तूप तूप बाहेर यायला लागतं. शिरा बघा खूप तूप झाल्यावर कसं बाहेर येतो तूप, तसं होतं, म्हणून खूप तूप घालायचं नाही. आता कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण घेऊयात साधारण एक दोन चमचे तूप. कढईला लावून घेऊ म्हणजे रवा चिकटणार नाही. आणि यामध्ये घालायचा आहे रवा.
जेवढा गूळ तेवढाच रवा घेतलाय. गॅस आता कमी ठेवायचा आणि रवा आपण शिऱ्याला वगैरे कसा असा मस्त खरपूस खुसखुशीत पांढरट होईपर्यंत भाजतो तसं भाजून घ्यायचं. तर सुरुवातीला आपण दोन चमचे तूप घातलं. रवा एक दोन मिनटं भाजला की अजून दोन चमचे तूप घालूया. तर रवा एक दोन तीन मिनिट भाजला, आता अजून थोडंसं तूप जाईल. मग अशी दोन चमचे आणि आता परत दोन चमचे. आता मात्र गॅस एकदम कमी करूयात. आता मंद आचेवर याला छान फुलेपर्यंत भाजायचं. म्हणजे ना रवा असा छान खुसखुशीत भाजला जातो, हलका फुलका होतो आणि त्याचा सांजा पण अगदी तसाच होतो आणि पोळी एकदम अशी खातच जिभेवर विरघळेल इतकी मऊ होईल. तर एक पाच ते सहा मिनिटं रवा आपण मंद आचेवर भाजलाय आणि हे बघा रवा असा छान भाजला गेलाय, हलका फुलका झालेला आहे, कच्चा अजिबात राहिला नाही बरं का. आता गॅस एकदम कमी ठेवलाय. यामध्ये घालणार आहे मी सुंठ पावडर अर्धा चमचा. मी असंच घालते कधी कधी. <laughs> त्याचबरोबर यामध्ये घालूयात गुळाचं पाणी. हे आपल्याला गाळून घालायचंय. थोडं पाणी घातलं, याला मिक्स करायचंय. तर हे बघा याला मिक्स केलं. आता उरलेलं पाणी घालूया. असं थोडं थोडं करत पाणी घालायचं. याला चांगलं मिक्स करून घेऊया. बऱ्याचदा असंही केलं जातं, आधी गुळाचं पाणी एका भांड्यात तयार करतात, रवा वेगळा भाजून घेतात आणि मग वरून रवा घालून त्याला वैरून घेतलं जातं, म्हणजे गुठळ्या मोडल्या जातात. पण त्याने ना गुठळ्या जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळं हे मला बरं वाटतं. तर याला चांगलं मिक्स केलं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एक तीन ते चार मिनिटांची मस्त दणदणीत वाफ काढायची. तर एक तीन चार मिनिटांची वाफ काढली. फक्त मी मध्ये एकदा याला उघडून हलवलं होतं. एकूण तीन ते चार मिनिट झालेली आहेत. बघूया, मस्त रंग आलाय ना शिऱ्याला. तर आपला हा सांजा तयार झालाय. गॅस करायचा आहे बंद. आता याला ताटामध्ये पसरूयात, पूर्ण गार होऊन देऊ. तर आपला सांजा पूर्ण गार झालाय. पंधरा मिनिटं फॅनखाली ठेवलं होतं. दुसरीकडे कणिक पण भिजली असेल. कणिक बघा छान झाली आहे ना. थोडंसं तेल लावूया आणि याला मळून घेऊ. आपण पुरणपोळीला कशी कणिक मळतो अगदी तसंच मऊ करून घ्यायचंय. एक दोन मिनिटं चांगलं मळायचं. इथं पण एक लक्षात घ्या, पुरणपोळी जरी करत असलो ना तरी आपल्या पुरणाची कन्सिस्टन्सी कशी आहे, ते थोडंसं कोरडं आहे का मऊ आहे का याच्यावर कणकेची कन्सिस्टन्सी असते. पुरण शक्यतो मऊच असतं म्हणून मऊ कणिक, पण सांजा पुरणा एवढा असा एकदम असा मऊ मऊ नसतो, म्हणजे खूप पातळ नसतो. त्यामुळं पुरणपोळी एवढी पातळ कणिक ठेवण्याची गरज नाही. आपली पराठ्याची कशी असते तशी ठेवायची. तर हे बघा तेल लावून मळून घेतलंय, इतपत कन्सिस्टन्सी अशी आहे. आता हा जो सांजा आपण केलाय हा मी जाड रव्याचा केलाय. बारीक रव्याचा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं अजून कमी लागेल. म्हणजे समजा जर तुम्ही एक वाटी रवा घेतला तर दोन वाटी पाणी पुरेल. जाड रव्याला अडीच वाटी पाणी घेतलंय. फक्त हा पूर्ण गार झाला ना सांजा, याला पण चांगलं मळून घ्यायचंय. याने काय होतं, असे गुठळ्या गुठळ्या झालेल्या असतात ना त्या मोडल्या जातात, म्हणजे मऊ गुठळ्या असतात त्या मोडून घ्यायच्या. तर हे बघा सांजा छान मळून घेतलाय. आता गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. दोन्ही मळून घेतलंय. मस्त पोळ्या करायला घ्या. कणकेतनं उंडा काढूया.
एवढा उंडा घेतलाय. इथं मी गव्हाचेच पीठ घेतलं आहे, तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. याची वाटी करूया, जसं पुरण करतो ना अगदी तसं. मध्ये किंचित जाड ठेवायचं. तर जेवढा कणकेचा उंडा घेतला त्यापेक्षा थोडा मोठा सांज्यामधला उंडा घ्यायचा आणि याला भरायचं. तर पुरणपोळीसारखंच याला भरायचं. उलट हे सोपं पडतं, कारण पुरण थोडंसं मऊ असतं ना, हे इतकं मऊ नसतं, म्हणजे मऊ असतं पण थोडं घट्ट असतं, त्यामुळे लाटायला भरायला इझी जातं. जास्तीची कणी काढायची, याला बंद करूया. आता पुरणपोळी, पराठा कुठलाही असं स्टफ केलेलं आपण लाटून करतो ना, मग पराठा पुरणपोळी असेल काही पण असेल, तर त्याला पिठात घोळवलं की लगेच लाटायला घ्यायचं नाही. पहिल्यांदा काय करायचं, गव्हाच्या पिठात घोळवायचं, पोळपाटावर ठेवून याला बोटांनी असं प्रेस करायचं. पोळी शेवटपर्यंत लाटून होते ना, सारण अगदी कडेपर्यंत पसरतं. तर हे बघा, याला मी असं चपटं करून घेतलंय, सारण कडेपर्यंत घालवलं. आता थोडं थोडं पीठ लावायचं आणि याला हलक्या हाताने लाटायचं. हे बघा, आता दिसतंय ना तुम्हाला, अगदी सांजा कड कडेपर्यंत गेलेला आहे. तर हे बघा, पोळी लाटून झालेली आहे. पोळी लाटून झालेली आहे, भाजून घेऊया. आणि ती पोळी भाजता भाजताच मी बाकीच्या जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या पोळ्या करून घेणार आहे. हा जो सांजा आहे, तुम्ही पुरण कसं आपण करून फ्रीजमध्ये ठेवतो आणि लागेल तसं वापरतो तसं चालेल, पण दोन दिवसापेक्षा जास्त वापरायचं नाही. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला आधीच मी तेल लावून घेतलं होतं. पोळी टाकूया. गॅस थोडा मोठा करायचा. खरं तर मी इथंच पोळ्या लाटते आणि इथंच भाजत असते, पण तिकडे आता तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून तिकडून इकडे यावं लागतं. तर सा हे पुरणपोळी टाकली ना की थोडा वेळ, सॉरी सांज्याची पोळी टाकली की थोडा वेळ याला पंधरा वीस सेकंड असंच ठेवायचं. जसं आपण पुरणपोळी भाजतो ना तसंच हलके बबल्स येऊन द्यायचे. हे बघा, हलके बबल्स आले, याला मोकळं करायचं आहे खालून आणि उलटून घेऊया. गॅस मोठाच ठेवायचा आणि पोळी भाजायची. पुरणपोळी, पराठा, चपाती कधीही मंद आचेवर भाजायचं नाही. अगदी गरज लागली ते तवा खूपच तापलाय तर, नाहीतर नाही, मोठ्या आचेवरच भाजायचं. आणि हे बघा, पोळी कशी फुगतीये, टम्म छान फुगतीये ना अगदी कडेपर्यंत. वा मस्त. तर तुम्हाला आठवत आहे अनुराधा मावशी आपल्या चॅनलवर आल्या होत्या, त्यावेळी त्यांनी सांज्याची पोळीच दाखवली होती, पण बारीक रवा होता, त्यांचं प्रमाण वेगळं होतं. ही माझी पद्धत आहे जिथं आम्ही जाड रवा वापरतो. तर हे बघा, पोळी भाजून झाली आहे. याला लावायचं आहे साजूक तूप, शेवटी लावायचं तूप. तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल तर जेव्हा आपण खालून तूप सोडतो ना त्यावेळी पोळी एकदम अशी फुगून वर येते. परत फुगली. वा मस्त खरपूस झाली आहे ना, नाईस. आहा, पोळी काढून घेऊया. वा, तर बघितलं किती करायला सोपी आहे. गुळामधला शिरा करायचा म्हणजे त्याला सांजा म्हणतात, आणि मग तो भरून पुरणपोळी किंवा पराठा करतो तसंच याची सांज्याची पोळी तयार होते. खरं सांगते, तूप घेऊन खायची इतकी मस्त लागेल ना. गणपतीचे दिवस आहेत, श्रावण महिना आहे, तर या दिवसांमध्ये तुम्हाला जर गोडासाठी काही अगदी पटकन होणारं करायचं तर हे करू शकता. शिरा करायचा, कणिक तिंबायची आणि पोळी लाटून घ्यायची. तर ही माझी पद्धत आहे, माझं प्रमाण आहे. तुम्हाला बारीक रवा वापरायचा असेल तर तो पण व्हिडिओ आपल्या सरिताज किचनवर आहे, तिथून तुम्ही बघू शकता. पण अशी पण एकदा नक्की करून बघा. तर कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि ही पोळी तुम्ही बघाल तर अशी आतपर्यंत गच्च भरलेली आहे, एकदम खरपूस आणि आतनं लुसलुशीत सारणाची सांज्याची पोळी तयार झाली. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.